पक्षाला देणगी देण्याचं आवाहन पोस्टरच्या माध्यमातून करण्यात आलंय. महामेळाव्यामध्ये प्रत्येक खुर्चीमागे क्यू आर कोड लावण्यात आले. तर विशेष म्हणजे Donation करणाऱ्या पाच भाग्यशाली लोकांना निवडलं जाणार आहे आणि त्या सभेदरम्यान Rahul Gandhi यांच्या हस्ते प्रमाणपत्र देखील दिलं जाणार आहे.
काँग्रेसची महारॅली होती आहे आणि बहादुरा मैदानावर जे आहे भव्य महारॅली होत असताना सभास्थळाचं जे आहे आयोजन करण्यात आले, सभासुद्धा होणार आहे. या ठिकाणी भव्य स्टेज तयार करण्यात आला आहे. या ठिकाणी लाखोच्या संख्येने जे आहे काँग्रेसचे पदाधिकारी इथे पोहोचणार आहे. एकशे अडतीस वर्ष काँग्रेसला पूर्ण झालेलं आहे. एकशे एकोणचाळीसव्या वर्षात जे आहे ते भारतीय काँग्रेस जे आहे पदार्पण करते आहे. त्या निमित्तानं स्थापना दिवस जो आहे तो इथे साजरा केला जाणार आहे. लाखोच्या संख्येने जे आहे काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते इथे येणार आहे. त्या ठिकाणी आपल्याला एक आश्चर्याची आणखी एक गोष्टी पाहायला मिळते की इथे ज्या चेअर्स ठेवण्यात आलेल्या आहेत त्या चेअर्सच्या मागे एक बारकोड लावण्यात आले, एक पोस्टर लावण्यात आले, त्यावर उल्लेख आहे एकशे अडतीस सालों से एक बेहतर भारत के निर्माण के लिए चले आ रही संघर्ष में जे आहे. त्याच्यानंतर एक स्कॅनर ठेवण्यात आला आहे आणि अभी डोनेट करने के लिए एक स्कॅनरसुद्धा इथं जे आहे ते लावण्यात आलेलं आहे, जेणेकरून जे आहे इथे येणाऱ्या कार्यकर्त्यांनी जे आहे आर्थिक पाठबळसुद्धा काँग्रेसला देणार आहे. विचारांची पाठबळ इथं मिळणारच आहे त्यांना. दिवसभरात जो कोणी Donation करत त्या पाच लोकांमध्ये जे आहे जे त्यांना भाग्यशाली ठरते त्यांना काँग्रेसच्या हस्ते जे Rahul Gandhi ंच्या हस्ते जे प्रशंसा सर्टिफिकेटसुद्धा इथे दिलं जाणार आहे. Parag Dobde, Saam T V news, Nagpur.